देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक 26/1/2025 रोजी शाळा क्रमांक 26 30 31 स्वार बाबानगर सातपूर येथे प्रजासत्ताक दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रकाशजी लोंढे, आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष, माननीय नगरसेविका दीक्षाताई लोंढे, नगरसेविका उषाताई शेळके, भदंत सुगण थेरो, PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सुरेंद्र लाहोरी, समाधान जगताप, सलीम पठाण, बाळासाहेब सोळशे, भुरा जगताप, केंद्र समन्वयक नितीन चौधरी, मुख्याध्यापक शरद रुमाले, खान मॅडम उपस्थित होते. या प्रसंगी एलिमेंटरी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनींचे अभिनंदन करण्यात आले.
सर्वांना नमस्कार. आज 26 जानेवारी, आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी देशात संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. या दिवसापासून प्रजासत्ताक दिन भारतात साजरा केला जातो.
जोरात सांगा.
प्रबुद्ध माधव बोर्डे.
सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय हिंद.
सर्वांना जय महाराष्ट्र, जय हिंद.
त्याचप्रमाणे भदंत सुगंध महाथेरो यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
Happy birthday, dear Anna. Happy birthday to you.
अध्यक्ष भाषणात लोंढे साहेब यांनी शाळेची शिस्त आणि विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शन याबद्दल समाधान व्यक्त केले.
शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, अंगणवाडी शिक्षिका मदतनीस, बालवाडी शिक्षिका मदतनीस, शिक्षक, सर्व विद्यार्थी आणि विशेष या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले भदंत सुगतजी महाथेरो यांचा वाढदिवस आहे आणि तसाच दुसरा वाढदिवस आम्हाला बघा, एका बाजूला महंत आहेत, एका बाजूला पत्रकार आहे, एका बाजूला देश आहे आणि आम्ही देशाचे नागरिक आहोत. जात, धर्म, संघटना, पक्ष आणि झेंड्याच्या व्यतिरिक्त, भाषेच्या व्यतिरिक्त जे संविधान आम्हाला प्राप्त झालं, त्या संविधानाची स्तुती करणं, त्या संविधानाचा सन्मान करणं खरं कारण असं आहे की आपण जे वारंवार सर्वांना सांगत असतो की 26 नोव्हेंबर 1949 ला हे समर्पित केलं, बहाल केलं किंवा अर्पित जरी केलं असेल, परंतु त्याची खरी अंमलबजावणी सुरू झाली ती 26 जानेवारी 1950 पासून. यापूर्वी असं असायचं, संविधानाचं एकदम छोटं महत्व नाहीये कधीच, जागतिक दर्जाचं हे संविधान आहे. खरं महत्व हे एवढंच आहे आमच्या नजरेत आज की ह्यापूर्वी जो राजा आणि राणी असायचा, त्या राजा आणि राणीच्या पोटी जे अपत्य असेल, ते मुलगा असेल, मुलगी असेल, चांगला असेल, अपंग असेल, जे असेल ते ते आम्ही राजा म्हणून स्वीकारायचो. परंतु संविधानाला आम्हाला म्हणजे त्यांच्या पोटातून जन्माला राजा राणीचा तो आमचा राजा असायचा. आता मात्र मतदानाच्या पेटीतून, म्हणजे तुमच्या आणि माझ्या मताच्या हिमतीवर आमचा राजा आम्ही निवडतो, तेव्हा आमच्यावर लादा हा लादल्या जायचा. संविधानामुळं आज आमचा राजा निवडण्याचा अधिकार हा आम्हाला आहे आणि हा जो अधिकार दिलाय तो सर्वसामान्य नागरिकापासून टाटा बिर्ला बाटापर्यंत तर रस्त्यावरचा एक साधा कर्मचारी या दिलेला अधिकार आहे आणि तो दिलेला अधिकाराचा सन्मान करण्यासाठी 26 जानेवारी 15 ऑगस्ट मध्ये अजूनही अनेक लोकांना समजत नाही काय ते झेंडावंदन जे काय विषय, परंतु त्याचं महत्व अजूनही मला अभिमानानं सांगायचं वाटतं की जे शिक्षित लोक आहेत, उच्च शिक्षित, त्यांनाच कळत नाही. तुमचं माझं सोडून द्या, उलट तुम्हाला मला जास्त प्रमाणात त्याची स्वाभिमान वाटतो, सन्मान वाटतो, पण त्याला कळत नाही की 15 ऑगस्टला हा ध्वजारोहण हे कोणाच्या हस्ते होतं, तर ते राष्ट्रपतीच्या हस्ते होतं. कारण तोपर्यंत आपल्याला संविधान आपली अंमलबजावणी झाली नव्हती, आपण स्वतंत्र झालो होतो आणि आपली राज्यघटना लिहिण्याचा काल सुरू झाला होता. म्हणून त्यावेळेस राष्ट्रपतीच्या हस्ते ध्वजारोहण होतं. आणि 26 जानेवारीला आपण जो आपल्या मतानं जो असेल तो माननीय यावर्षी गेल्या 15 वर्षापासून माननीय नरेंद्र मोदी साहेब आहे, पक्ष संघटना म्हणून नाही तर सर्वस्व नेत्याच्या हस्ते ते ध्वजारोहण होतं, ते पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण होतं. हा तो दिवस 26 जानेवारी असतो. अशा पद्धतीनं आम्ही, मला माझ्या या शाळेचा सार्थ अभिमान आहे, या मुलींनी जे प्रावीण्य प्राप्त केलं, एकदा जोरदार टाळ्या गजरात त्यांचं स्वागत करा. काय किंमत आहे तुमच्या टाळ्याला, हे त्या मुलीला नव्हे सर्वांना कळू द्या की आमची ही टाळी याचा अर्थ की आम्ही ह्या मुलीची, ह्या मुलांची ताकद वाढवली पाहिजे, हिंमत वाढवली पाहिजे, ऊर्जा वाढवली पाहिजे. मी प्रथम अभिनंदन करेन माझ्या शिक्षकांचंच. तुम्ही म्हणाल आई वडिलांचं का नाही, माझ्या शिक्षकांचाच एकदा जोरदार टाळ्या, एकदम जोरदार.
कारण आई वडील हे फक्त पालक असतात. लेकरं शाळेत जाऊन काय करतात काय करत नाहीत, संस्कार दिले जातात, ते माझे शिक्षक देतात. आणि मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, शिक्षण आमच्या पटेलच्या किराणा दुकानाचा, त्या पठाणच्या किराणा दुकानाचा किराणा माल नाही, त्याचा सन्मान हे घडवला जातो. तो जसा घडवतो, जसं जे मागणी करतो तसा देतो, तसेच हे शिक्षक या विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेची चाचणी तपासून त्यांना शिक्षण देतात. आणि मला त्याच्यापेक्षा जास्त अभिमान वाटतो या लहान पिल्लाचा. हे पिल्ला इकडे एवढा दणादण बोलतो ना, तेव्हा प्रकाश लोंढे काय एकदम इकडे. आणि जेव्हा हा विद्यार्थी एकदम जोरात, किती जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजे तुम्ही उभा राहिलो, एकदम जोरात टाळ्या. याचं कारण असे, याचं वय बघा, याची पात्रता बघा, हा बोलायला शिकला याचा अर्थ आईवडिलांचे संस्कार असतील तिकडे घरी घरी असतील संस्कार, पण माझ्या शिक्षकांनी त्याच्यावर संस्कार अतिशय सक्षमतेने राबवले आणि आईवडिलांनी ती अंमलबजावणी केली. म्हणून मला त्याच्या परिवाराचा पण अभिमान आहे आणि माझ्या शिक्षकाचा त्यापेक्षा जास्त अभिमान आहे की हे लेकरं जेव्हा आता बोलायला सुरू झाले.
खूप शुभेच्छा देते. 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. त्यानंतर आपल्या भारत देशाला गरज होती ती संविधानाची. त्यामुळे 26 जानेवारी 1950ला भारताचं संविधान हे अंमलबजावणी करण्यात आली, अंगीकृत करण्यात आलं. तेव्हापासून आपण प्रजासत्ताक दिन हा साजरा करत असतो. भारताला जे संविधान मिळालेलं आहे ते जगातील सर्वात मोठं लिखित असं संविधान आहे, ज्यामध्ये आपले कर्तव्य, जबाबदाऱ्या, अधिकार हे सगळ्यांचं उल्लेख केलेला आहे, जे आपल्या सर्वांना जाणून घेणं फार गरजेचं आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं 26 जानेवारी 15 ऑगस्ट हा सुट्टीचा दिवस असतो, पण हा खरं तर आपल्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्या समजून घेण्याच्या व त्या प्रामाणिकपणे पार पाडण्याचा हा दिवस असतो. या प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे आज भदंत सुगत यांचा आज वाढदिवस असून त्यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे पत्रकार आंधळे साहेब यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे, त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
यावेळी तिन्ही शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन चौधरी यांनी तर सूत्रसंचालन शेखर धुमाळ व आभार विजय पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळा क्रमांक 30, 26 आणि 31 या शाळेतील सर्व शिक्षक कर्मचारी वर्ग यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.